राम राम मंडळी, priti's world eighty five या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे. मी आहे तुमची होस्ट प्रीती. तर आज आपण एका नवीन मंदिराला भेट देणार आहोत. तर ते कुठलं आहे ते तुम्हाला मी रस्त्यामध्ये सांगते. चला, आपण ज्या मंदिराला आज भेट देणार आहोत ते विरार हायवे जवळील चांदीप गावात असलेल्या ईश्वरपुरी ठिकाणातलं हे मंदिर आहे. या मंदिराचं नाव आहे Atmalingeshwar mahadev Mandir. तर या मंदिराबाबत आपण थोडीशी माहिती जाणून घेऊया. तर हे मंदिर आहे द्वापार युगातील. द्वापार युगामध्ये या मंदिराची स्थापना झाली होती. श्रीकृष्ण येथे द्वापार युगात येऊन आपली आपल्या गुरुजींची सेवा म्हणजेच सांदीपनी ऋषींची सेवा करण्यासाठी इथे आले होते. इथे पाणी नव्हतं, त्यामुळे इथे आल्यानंतर त्यांनी त्यांच्या सुदर्शन चक्राच्या सहाय्याने इथे एका दगडातून चैतन्य झरा उत्पन्न झरा उत्पन्न केला. खुद्द ईश्वराने हा झरा तयार केल्यामुळे स्थानाला त्यामुळे ईश्वरपुरी असे नाव पडले.
या
त्यानंतर श्रीकृष्ण भगवान यांनी आपल्या गुरुजींची सेवा करून ते इथून निघून गेले. त्यानंतर काही काळानंतर पांडव येथे वास्तव्यासाठी आले होते. त्यांच्या बारा वर्ष वनवास व एक वर्ष अज्ञात अज्ञातवासापैकी काही दिवस त्यांनी इथे काढले. पांडवांचा असा नियम होता की ते सकाळी उठल्यानंतर शंकराची पूजा करून मगच सगळी कामे करायची. मग पण जेव्हा ते इथे आले तेव्हा इथे शिवलिंग नव्हतं. पूजा करण्यासाठी शिवलिंग नसल्यामुळे त्यांनी इथे शिवलिंग म्हणजेच महादेवाची स्थापना करून पूजा अर्चना केली. नित्यानंद स्वामींची शिष्या इथे आंब्याच्या झाडाखाली तपश्चर्या करायच्या.
लक्ष्मी अम्मा
दिवस रात्र त्या तिथे तपश्चर्या करायच्या आणि एकट्याच असायच्या. फक्त जंगली जन जनावरं त्यांच्या आसपास असायचे, बाकी कोणीही तिथे नसायचं. एके रात्री भीमाच्या हातून जे शिवलिंग स्थापित झाले आहे त्या शिवलिंगामधून आवाज येऊ लागला. त्या इथे तिथे पाहू लागल्या, पण कुठून आवाज येतोय ते त्यांना कळेना. थोड्या वेळाने कळलं की त्या शिवलिंगाच्या इथून जमिनीतून आवाज येऊ लागला आहे. तिथून ओम नमः शिवाय, मला बाहेर काढा असा आवाज येऊ लागला. मग त्या त्यांच्या गुरुजींकडे म्हणजेच गणेशपुरीला असलेल्या आश्रमात नित्यानंद स्वामींकडे गेल्या व घडलेला सगळा वृत्तांत त्यांनी सांगितला. ही शंभर वर्षापूर्वीची गोष्ट आहे. ते आपल्या शिष्येसोबत म्हणजेच लक्ष लक्ष्मी अम्मासोबत तिथे म्हणजे ईश्वरपुरीला इथे म्हणजे या गावामध्ये आले.
ईश्वरपुरीला.
गावात आल्यानंतर त्यांनी थोडे गावकरी जमा करून जिथे आवाज येत होता तिथे त्यांनी खोदकाम सुरू केले. खूप खणल्यानंतर त्यांना शिवलिंग सापडले, पण त्यावर एक नाग बसला होता. तो नाग म्हणजे शिवपेंडीचा रखवाला होता. त्या नागाने जी दिशा दाखवली तिथेच हे आताचे मंदिर उभारले गेलेले आहे, जे आपण पाहू शकतो. आपण त्याच मंदिरात चाललेलो आहोत.
मग त्या नागाने आपला फण उभारला. तसेच शिष्याने म्हणजेच लक्ष्मी अम्माने आणि नित्यानंद स्वामींनी त्यांना नमस्कार केला. तसाच नागाने थोडा फण उभारून त्यांना आशीर्वाद देखील दिला आणि तो अंतर्धान पावला, म्हणजेच तेथून निघून गेला. त्या नागाची आठवण म्हणून इथे त्याची कात फ्रेममध्ये ठेवण्यात आलेली आहे. नुकतंच हे जुनं मंदिर तोडून तिथे नवीन मंदिराची उभारणी चालू आहे. तोपर्यंत चला या पांडवकालीन मंदिरातील आत्मलिंगेश्वर महादेवाचे दर्शन घेऊया आणि माझ्यासोबत म्हणा तुम्ही देखील हर हर महादेव. श्रीकृष्णाचे गुरु सांदीपनी ऋषी यांच्या नावामुळे देखील या गावाचे नाव चांदीप हे पडले आहे. तर आता आपण इथले दर्शन घेऊन झाल्यानंतर अजूनही इथे बाजूला दोन ते तीन मंदिर आहेत, त्या मंदिराचे दर्शन घेऊया आणि इथल्या भटजींकडून आणि काही माहिती भेटत असेल तर चला पाहूया आपण. समोर दिसत असलेले मंदिर हे साईबाबांचे आहे. तर चला आधी साईबाबांचे दर्शन घेऊया आणि तुम्हाला ते पांडव कुंड कुठे आहे ते देखील तुम्हाला दाखवते थोड्याच वेळात. आता तुम्हाला जे समोर दिसत आहे बघा, तिथे जाळी लावलेली आहे, तुम्हाला दिसत असेलच. ते हे जे आहे दिसतंय जाळी लावलेलं ते आहे पांडवकालीन कुंड. तर चला पुढे अजून एक शिवलिंग आहे आणि सांदीपनी ऋषींचा आश्रम आश्रम देखील आहे, तर तो पाहायला आपण पुढे जाऊया.
इथे तुम्ही बघू शकता पूर्ण जंगलच जंगल आहे. सांदीपनी ऋषी गुरुस्थान आणि श्री माता मंदिर अशी तीन शिवलिंग आहेत. बम बम भोले, गणपती बाप्पा मोरया. ते मातेची मंदिर आहेत आणि तिच्या गुरूंचं पावलं आहेत. पूर्ण जंगलात आहे हे मंदिर. तर इथे येताना जास्त करून एकटं येऊ नका, ग्रुपने या. इथे येताना रिक्षा पण इथपर्यंत येईल का नाही माहित नाही, कारण की रस्ता खूप खराब आहे इथे. प्रायव्हेट गाडी वगैरे येण्याची सोय आहे तशी.
पण खूप आखूड रस्ता आहे. आम्ही आमची टू व्हीलर घेऊन आलोय. मला आता घरी गेल्यावर टायर पंक्चर होणार नाही ह्याचीच भीती वाटते, तर ते होऊ दे नको. देवाच्या दर्शनाला आलोय, तिथून वर परत घरी व्यवस्थित जाऊ दे. चला आता आपण इथून निघूया. सगळी मंदिरं बघून झालेली आहेत. एवढी थांब.
वाटलेलं त्यापेक्षा जास्त.
बाबा जी, हमें इस मंदिर के बाते बारे में कुछ बताइए.
ये मंदिर जो है ईश्वर आत्मलिंगेश्वर महादेव मंदिर है. यहाँ पे श्री कृष्ण भगवान जो है आए थे, यहाँ पे वो तपस्या किए हैं और पांचों पांडव आए हैं यहाँ जो है बारह बरस अपना वनवास काटे हैं. और ये जो है प्राचीन काल का मंदिर है.
हम्म.
और
और ये अभी नया बनने जा रहा है,
हाँ जी, नया बनने जा रहा है. पुराना मंदिर जो है तोड़ के खंडित हो गया था, ये नया बन रहा है जो है.
खंडित हो गया है. ओके ओके, धन्यवाद धन्यवाद.
हाँ जी, धन्यवाद.
हाँ
ये इस ये अखंड धुनी है, ये धुनी हमेशा जलती है ऐसे.
हाँ
ये जो माता जी हैं बाल योगी लक्ष्मी अम्बे माता, ये धुनी को जो है उन्होंने जागृत किया है.
हाँ हाँ, ओके.
ये नित्यानंद महाराज की वो शिष्य हैं,
नित्यानंद महाराज की वो शिष्या है, उन्होंने ये प्रज्वलित किए है ध्वनि और वो अखंड जलती रहती है.
शिष्य हैं जी, प्रचलित की है जी अखंड धुनी ऐसे हमेशा जी.
ओके, धन्यवाद. हा मरी परिसर मस्त आहे, एकदम शांत आहे. पण आतमध्ये मंदिरामध्ये जे वरती शिवलिंग आहे त्या शिवलिंगाला कवर कशाबद्दलचं घातलंय?
जी ते अष्टधातीचा पित्तलचा है.
अष्टधातू पितळचं कवर आहे.
मग कवर है.
Okay, thank you. फक्त मंदिराच्या सेवेत त्यांनी घालवलं काय? बापरे.
बारह सर पे रख के बोल. हाँ बोल बोला.
हा.
या आजी,
अरे ऐसा मत रखो ना तो बोलेगा काटना. नहीं ठीक है ठीक है, भाई साधु संत का हथियार है.
बोला आजी, तुम्ही इथे जन्मल्यापासून नंतर लहानाचे मोठे इथेच झालात असं कळलं आम्हाला.
हा? हो हो. हा.
तर हे जेव्हा मंदिर जुनं होतं त्याबद्दल तुम्हाला काही माहिती आहे का?
हा. हा, माहिती अ, प- पहिला
बोलो बोलो हाँ बोलो.
हा
हाँ
पहिला तर त्या जुना होता, त्या नवीन आता बांधला केला.
हा तेव्हा फक्त हेच होतं शिवलिंग की आम्ही जे बघून आले दोन्ही पण मंदिरं ते पण होती का पहिल्यापासून?
हा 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 हा.
बोलो मुंह से बोलो.
हो हो हो.
होती तेव्हापासून.
हो.
तर ती मंदिरं आता बांधलेली आहेत की पहिलीपासूनच होती?
कंची ती पहिली आहे ती ना ते
ती पहिली आहे आणि हा मंदिर आता बांधला गेला.
हा, या आता बांधला पोरा. हा.
ओके, अजून काही सांगायचं तुम्हाला?
नाही नाही.
आठवणीत असेल ते सांगा मला, काही हरकत नाही. <laughs> चला, thank you. आता आपण ज्या आजी बघितल्या त्यांनी आपल्या जन्मापासून आपल्या वृद्ध काळामध्ये या मंदिराची सेवा केलेली होती. तर आता आपण ज्या गोष्टीची वाट बघत होतो म्हणजे त्या नागाची, ज्या नागाने या मंदिराची दिशा दाखवली आणि ह्या मंदिर शोधण्यासाठी मदत केली, त्या नागाची कात जिथे ठेवली आहे तो आता फ्रेम केलेला फोटो आपण पाहूया. चला, या मंदिराचे बांधकाम चालू असल्यामुळे सध्या ते नागाची कात असलेला फोटो फ्रेम ती सध्या बाहेर ठेवण्यात आलेली आहे, तर आपण ती पाहूया. तर मंदिराचं काम झाल्यावर ती परत आतमध्ये ठेवण्यात येणार आहे. तर ही आहे त्या नागाची कात. या मंदिरापर्यंत पोहोचण्यासाठी तुम्हाला रिक्षाची तसेच प्रायव्हेट व्हेकल, टू व्हीलर आणि फोर व्हीलर जाण्यासाठी येथे रस्ता आहे. तर इथे येण्यासाठी तुम्हाला चांदीप ईश्वरपुरी आत्मलिंगेश्वर मंदिर हे सांगूनच रिक्षावाल्याला सांगावं लागेल, तर तो तुम्हाला आणून सोडेल. आणि जाण्यासाठी पण तुम्हाला पाहिजे तर थांबवून त्याला परत त्याच रिक्षाने तुम्ही रिटर्न जाऊ शकता, कारण की इथलं अजून मला काही भाडं माहीत नाही आहे किती आहे ते, कारण की मी माझ्या प्रायव्हेट व्हेकलने आली होती. हे विरार फाट्यावरून एक दहा मिनिटाच्या अंतरावरच आहे. जे वज्रेश्वरी रोड माहीत असेल विरारमध्ये जे राहत असेल त्यांना, विरारच्या बाहेर राहत असतील त्यांच्यासाठी मी सांगू शकते की तुम्ही विरारला येऊन किंवा विरार स्टेशनवरून तुम्ही डायरेक्ट चांदीप Ishwarpuri येथे आत्मलिंगेश्वर मंदिर असं रिक्षावाल्याला सांगून तुम्ही थोडं बार्गेनिंग करून या ठिकाणापर्यंत पोहोचू शकता. किंवा विरार फाट्यावरून जे येणारे आहेत तर त्यांना विरार फाट्यावरून येण्यासाठी सुद्धा गुगल मॅप लावला तर देखील तुम्ही इथे येऊ शकता. तर तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये थोडा ॲड्रेस आणि त्याचबरोबर लोकेशन मी तुम्हाला देऊन ठेवते, जेणेकरून तुम्हाला येथे येणं खूप सोपं जाईल. तर चला मंडळी, आता आपण इथून निरोप घेत आहोत. I hope मी आज व्हिडिओमध्ये दिलेली संपूर्ण माहिती तुम्हाला नक्कीच आवडली असेल. तर आता इथून आम्ही निघतो आहे. इथे येण्यासाठी खूप रस्ता खडबडीत आहे, तर तुम्ही एकटे जास्त करून येऊ नका, ग्रुपने या तर उत्तम होईल, किंवा कमीत कमी दोन जण तरी सोबत या, कारण की हा रानातला वाटा आहे, त्याच्यामुळे थोडं भीती वाटू शकते तुम्हाला एकटं आलात तर. तर त्याच्यामुळे तुम्ही जास्त करून ग्रुपने किंवा दोघं जणं नक्कीच या. आणि हे एकदम जागृत देवस्थान आहे, तर इथे एका पवित्र भावनेनेच तुम्ही इथे या. एक पिकनिक म्हणून स्पॉट हा बघू नका. जर तुम्ही पिकनिक स्पॉट बघत असाल तर इथे कधीच येऊ नका, कारण की हे खूप श्रद्धेचे स्थान आहे. तर तुम्ही इथे श्रद्धेने नक्की या. जागृत देवस्थान जे पांडवकालीन बनलेलं आहे तर त्याचं दर्शन घ्या. I hope मी दिलेली संपूर्ण माहिती तुम्हाला आवडली असेल आणि मी काही चुकीचं बोलली असेल तर त्याबद्दल क्षमस्व. तर अजून तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.